स्वागत आहे तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, महत्त्वाची बातमी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की लाडक्या बहिणींना येत्या 2 ते 3 दिवसात पैसे जमा होणार आहेत. संपूर्ण जी माहिती आहे, मे महिन्याचा जो हप्ता आहे तुमचा 11वा हप्ता, तर तो कधी जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जर तुमचा 11वा हप्ता आहे तर तुम्हाला 1500 रुपये जमा होणार आहेत लवकरात लवकर, आणि 2100 रुपयाचं सुद्धा तुम्हाला तरतुदी झाली आहे, तो कधी जमा होणार आहे त्याबाबत पण आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, एकच विनंती असणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसाठी सरकारने काय नवीन धोरण जाहीर केलेलं आहे, काय कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्यास पडताळणी सुरू केलेली आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे कंटिन्यू. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. विधानसभा निवडणुकीच्या प्रचार काळात महायुतीच्या नेत्यांनी लाभार्थ्यांनी दर महिन्याला 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु अद्याप तो निर्णय प्रत्यक्षात आला नाही. यामुळे विरोधक सरकारवर टीका करत आहेत की निवडणूक जिंकल्यावर सरकारने वचनपूर्ती पड काढला आहे. बघा, वचनपूर्तीचा जो पड आहे तो काढलेला. तसेच पुढे बघा, विरोधक वारंवार ही योजना बंद होणार असल्याचा दावा करत असून त्यामुळे सामान्य महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण झाले आहे. मात्र सरकारकडून वारंवार दिल्या जाणाऱ्या स्पष्टीकरणामुळे हे स्पष्ट आहे की ही योजना केवळ सुरूच राहणार नाही, तर भविष्यात अधिक सक्षमपणे राबवली जाणार आहे. बघा, योजना बंद होणार नसल्याचे स्पष्ट झालेलं आहे. योजना बंद होणार नसल्याचे स्पष्ट झालेले आहे, तर योजना बंद होणार नाही. तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, वेळोवेळी 1500 रुपयाची रक्कम जी वाढवून आहे ती 2100 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात येईल. लाभार्थ्यांनी सध्या पडताळणी सुरू आहे. सरकारी निधीचा दुरुपयोग टाळण्यासाठी ही प्रक्रिया आवश्यक आहे. त्यामुळे प्रामाणिक लाभार्थ्यांची घाबरण्याची गरज नाही. जे प्रामाणिक लाभार्थी आहेत, जे प्रामाणिक आहेत किंवा जे खरोखर आहेत लाभार्थी, त्यांना घाबरण्याची गरज नाही. जर सरकारी निधीचा दुरुपयोग टाळण्यासाठी ही जी पडताळणी आहे ती सुरू केलेली आहे, त्यामुळे कोणालाही घाबरण्याची गरज नाही. तर 1500हून तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा आम्ही जमा करणार आहोत. ही बातमी आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचं. तर बघा, सत्ताधारी सांगत असून गटाकडून एकनाथ शिंदे साहेबांनी नुकतीच मोठी घोषणा केलेली आहे. जाणून घेऊया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हणाले आणि आगामी हप्ता केव्हा मिळणार आहे. बघा, तर याबाबत मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी. तसे या योजनेचा मे महिन्यातील हप्त्याचे 25 मेपासून पाठवण्यास सुरुवात होईल. त्यानंतर 31 मेपर्यंत पात्र लाभार्थी असणाऱ्या महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. महाराष्ट्र राज्यातील एकूण 2.52 कोटी महिला ज्या आहेत त्या लाडकी बहीण योजनेमध्ये मे महिन्यातील हप्त्याची वाट पाहत आहेत. बघा, मे महिन्यातील हप्त्याची वाट पाहत आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आताची ताजी बातमी आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, थोडा बी व्हिडिओला अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये बघा, तुम्हाला ज्या ज्या महिला आहेत 2.52 कोटी ज्या महिला आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचे मे महिन्यातील हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. आणि तुम्हाला बघा, ज्यांना योजनेचा लाभ घेतला त्यांना 500 रुपयेसुद्धा मिळणार आहेत. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, महत्त्वाची लेटेस्ट नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. यामुळे महिलांमध्ये बघा असलेल्या चर्चाला जोर आला आहे. महिलांमध्ये यामुळे संभ्रम निर्माण झाला होता की मात्र आता राज्य सरकारकडून या बाबतीत स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. एकनाथ शिंदेची ठाम भूमिका आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी योजनेबाबत सुरू असलेल्या अफवांना पूर्णविराम दिलेला आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहणार आहे. महायुती सरकारच्या आपल्या वचनपूर्तींना कटिबद्ध आहे, असे शिंदे यांनी सांगितलेले आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, सर्वात लेटेस्ट. त्यामुळे आता सर्व महिला खुश झालेल्या आहेत, सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, कारण त्यांना मे महिन्याचा हप्तासुद्धा जमा करण्यात आलेला आहे. तर ही आताची मोठी गुड न्यूज आहे, आताची मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अतिशय 2100 रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होतील. तर ही मोठी बातमी आहे, मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती, आताची लेटेस्ट अपडेट आहे. सर्व महिला खुश झालेल्या आहेत, आनंदी झालेल्या आहेत, कारण 2100 रुपये लवकरात लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे आणि 1500 रुपये लवकरात लवकर तुम्हाला मिळणार आहेत 25 तारखेपासून. बघा, 3 ते 4 दिवसामध्ये तुम्हाला जो मे महिन्याचा हप्ता आहे तो जमा होणार आहे. बाकी महिलांनासुद्धा जमा झालेला आहे. तर कोणाकोणाला जमा झालेला आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की सर आम्हाला हे हप्ता जमा झालेला आहे. तर ताईंनो बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत बाकी आहे त्यांनी पण काळजी करू नका, लवकरात लवकर तुम्हाला मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तर ही आताची मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, कारण त्यांना एप्रिल महिन्याचा सुद्धा हप्ता मिळाला आहे आणि मे महिन्याचा सुद्धा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यांना ज्यांना आलेले नाहीत त्यांना डायरेक्ट 3000 रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.